नमस्कार, रामकृष्ण हरी. दान मंदिरात केलं तर पुण्य मिळेल, पण दान माणसात केलं तर देवही नतमस्तक होईल. आज मी तुम्हाला एक अशी सत्यकथा सांगणार आहे जिचं उत्तर तुमच्या मनात देव, दान आणि धर्म यांच्याविषयी एक नवं चित्र निर्माण करेल. ही आहे कथा संतांची, शेठजींची आणि विठ्ठलाच्या कठोर पण प्रेमळ परीक्षेची. कथा संपूर्णपणे संपूर्ण शेवटपर्यंत ऐका. कदाचित यानंतर तुम्ही तुमचं दान कुठे करायचं याबाबतचा दृष्टिकोनच बदलून टाकाल. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका श्रीमंत सेठजींना समजलं की त्यांच्या गावातील मंदिरातून एक संत पंढरपूरला पायी वारी जाणार आहेत. शेठजींनी त्या संताला बोलवलं आणि हातात शंभर रुपये देत नम्रपणे विनंती केली, माझ्या वतीनं विठ्ठलाच्या चरणी हे शंभर रुपये अर्पण करा. त्या काळी शंभर रुपये म्हणजे फार मोठी रक्कम होती. संतांनी ते आदराने स्वीकारले आणि पंढरपूरच्या दिशेने पायी प्रवास सुरू केला. रस्त्यात त्यांना अनेक उपाशी, थकलेले, भागलेले, तहानलेले वारकरी आणि संत भेटू लागले. ते पाहून संतांचं हृदय भरून आलं. हे पांडुरंगा, तुझ्यासाठी चालणारे हे भक्त अशा अवस्थेत आहेत की मी काहीतरी करायलाच हवं. त्यांच्या मनात विचार आला, माझ्याकडे काहीच नाही, पण शेटजीचे शंभर रुपये जे दिलेले आहेत ते आहेत. जर या पैशातून मदत करणं पाप असेल तर ते पाप मी पत्करायला तयार आहे, पण कोणाला उपाशी पाहणं हे मात्र माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचं आहे. ते जिथं उपाशी वारकरी दिसायचे तिथं रोटी घेऊन द्यायचे, कोणाला सरबत, कोणाला पाणी देत गेले आणि या सेवेमधून त्यांनी हळूहळू पंढरपूर गाठलं. पण पंढरपूरला पोहोचले त्यावेळेला त्यांच्याकडे फक्त दोन रुपयेच उरले होते. ज्यावेळेला ते विठ्ठलाच्या चरणी पोहोचले त्यावेळेला रडू लागले. प्रभू, मी वचन दिलं होतं शंभर रुपये अर्पण करायचं, पण फक्त दोनच रुपये उरले. बाकीच्या पैशात तुझ्या भक्तांची सेवा केली, माफ कर मला. ते दोन रुपये विठोबाच्या चरणी अर्पण करून परतले. परत गावात आल्यानंतर शेटजींना त्यांनी प्रसाद दिला आणि त्यावेळेला शेटजींनी विचारलं, माझे शंभर रुपये अर्पण झालं ना महाराज? संत बोलले, हो महाराज, झालं शेटजी. आणि त्याच रात्री शेटजींना एक स्वप्न पडलं आणि स्वतः विठ्ठल त्यांच्या स्वप्नात आले. शेटजींनी विचारलं विठ्ठलाला, प्रभू, माझे शंभर रुपये मिळाले का? तेव्हा विठ्ठल हसत हसत म्हणाले, शंभर नाही, फक्त अठ्ठ्याण्णव रुपये मिळाले. आता सेठ चक्रावले, म्हणजे संतांनी दोन रुपये ठेवून घेतले, हे तर घोर फसवणूक आहे.
दुसऱ्या दिवशी संताला बोलावणं पाठवलं. ज्यावेळेला संत आले त्यावेळेला शेठजीने रागाने विचारलं, मी तुम्हाला शंभर रुपये दिले होते आणि तुम्ही विठोबाला फक्त अठ्ठ्याण्णव रुपयेच दिले, दोन रुपये गेलं कुठं? हे ऐकता संतांचे डोळे भरून आले. ते रडू लागले, हे विठ्ठला, आज समजलं की तू काय स्वीकारतोस. तुझ्या भक्तांना दिलेले अठ्ठ्याण्णव रुपये तू स्वीकारलेस, पण तुझ्या चरणी ठेवलेले दोन रुपये तू नाकारलेस. विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मंदिराच्या दानपेटीत टाकलेलं दान श्रेष्ठ की गरजू माणसाच्या तोंडात घातलेला घास श्रेष्ठ? आपण पाहतो हजारो लोक मंदिरात लाखोंची रक्कम अर्पण करतात, पण त्याच मंदिराच्या बाहेर एखादा वारकरी उपाशी झोपी जातो, एखादा माणूस उपाशी झोपी जातो. भगवान मंदिरात नसतो, तो त्या प्रत्येक भुकेल्या पोटात असतो ज्याला आपण अन्न देतो. आज अनेक मंदिरं सरकारी नियंत्रणात आहेत. दानाचा पैसा कुठे जातो हेच माहीत नाही. आपण आपल्या श्रद्धेचा संहार करत आहोत. आपल्या पैशाने आपल्या आस्थेचं नुकसान होत आहे. एका अहवालानुसार काही प्रसिद्ध मंदिरामध्ये आलेल्या कोट्यावधीच्या चढाव्यापैकी केवळ आठ टक्के रक्कम ही मंदिराच्या देखभालीसाठी वापरली जाते. निष्कर्ष काय? तर मंदिरात दान करणं चांगलं आहे हो, पण माणसात दान करणं ते त्याहूनही श्रेष्ठ आहे. अन्नदान हे सर्वोत्तम दान आहे. भुकेलेल्याला अन्न, तहानलेल्या पाणी आणि गरजूला मन मदत हाच खरा विठोबा आहे. जर तुम्ही या विचारांशी सहमत असाल तर एक संकल्प करा, जेथे गरज आहे तेथे मदत पोचवा. कारण विठोबा मंदिरात नाही, तो त्या अश्रूमध्ये आहे, त्या पोटात आहे आणि त्या सेवाभावात आहे. तर मदत करा अशीच. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श गेलून करून गेली असेल तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, दान करताना देव दिसतो काही बघू नका, पण तुमचं दान कोणाचं अश्रू थांबवतंय हे जरूर बघा. ही कथा त्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्यांचं मन प्रेमळ आहे, मऊ आहे. कदाचित तोच उद्याचा मदतीचा हात ठरेल. आणि अशाच कथा, प्रेरणा आणि विचारासाठी फॉलो करा माझ्या Coach Shivaji या यूट्यूब चॅनलला. आपल्या आवाजात एक बदल घडवूया, एक शुद्ध दान घडवूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.